पंधराशे रुपये जोडी. हे प्युअर सिल्क आहे.
Pure silk.
Very uncommon position, uncommon tissue Paithani.
सुंदर कलर.
तीन पिढ्यांपासून काम करतोय.
हॅलो, नमस्कार, मी दीपा. आज आपण आलो आहोत Pune तील वाघोली येथे असलेल्या सत्यनारायण क्लॉथ स्टोअर या शॉपमध्ये. ॲड्रेस आणि फोन नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देणार आहे. आज आपण यांच्याकडील पैठण्यांचं कलेक्शन बघणार आहोत.
So welcome to Satyanarayan Cloth Stores Wagholi branch. आणि आजचा जो व्हिडिओ, आजचा स्पेशल Paithani महोत्सवचा व्हिडिओ आहे. येस, Paithani महोत्सवामध्ये Paithani मध्ये जर का तुम्ही चटई बॉर्डर जे आहे, रेग्युलर नारळी बॉर्डर जर का ते नेसून नेसून जर का तुम्हाला असं पाहिजे की अरे आपण लग्नामध्ये जातोय, सगळी लोक Paithani चटई बॉर्डरच घालून येणार आहे, आपली Paithani कशी वेगळी व्हावी किंवा आपण कसं वेगळं दिसावं, तर ते जर का तुमच्या मनामध्ये आहे तर हा व्हिडिओ तुम्ही एंडपर्यंत बघा.
वेगळी पाहिजे.
तर Paithani आता चालू होणार आहे पंधराशे रुपये जोडीपासून. पंधराशे रुपये जोडीचे पण माल दाखवणार आहे, पण let us see this एकदम न्यू डिझाईन आहे. ट्रेंडिंग डिझाईन नाही म्हणणार मी, कारण की नाही कोणाकडे हे.
हो.
This is the new design. हे तुम्ही पदर बघू शकता. अच्छा, एक मेन जो विषय असतो ना लेडीज लोकांचा, हे असतो की अरे नेसल्यावरती म्हणजे फुगणार तर नाही, तर अजिबात नाही.
फुगते, हां. फुगणार नाही.
एकदम सॉफ्ट कापड आहे, तुम्ही बघू शकता, पेपर पण नाही काढले.
हम्म.
इट्स ताजा ताजा भट्टी में से निकला हुआ माल है ये. ह्याचा हे तुम्ही ब्लाऊज बघू शकता, पूर्णपणे डिझायनर ब्रोकेड ब्लाऊज विथ काठ असणार आहे. काठ बघा, काठमध्ये मीना किती आहे. हे लोटस टर्निंग बॉर्डर, पाच हजार चारशे नव्वद. आता मी तुम्हाला ह्याचे colour range, yes, five four nine zero only.
पाच हजार चारशे नव्वद.
Colour range बघा, जस्ट माल आला आहे. वाव, हे ग्रीन बघा ना.
ब्राईट कलर सगळे. हां.
आता ह्याच्यामध्ये पण ऍक्च्युली फ्रँकली सांगतोय, बँगलोर हे जे आहे मंडी जे आहे ते पण थोडी इव्हॉल्व्ह होतीये. ते पण आहे ना थोडा प्रोसेसेसमध्ये चेंजेस करतायत. प्रोसेसेसमध्ये चेंजेस केल्याने काय झाले, त्यांच्या त्यांचे जे कलर्स आहेत, आता हे सगळ्या लोकांना जमत नाहीये आणि उप्स, ॲक्च्युली हे थोडं ट्रेड सिक्रेट आहे, मी थोडंसं सांगितलं नाही पाहिजे, पण हे बघा, हे जे कलरची जे डिपनेस आहे हे सगळे कारीगर सगळे कारखानेमध्ये नाही होऊ शकत.
नाही.
Now let's have a look at this peach colour.
सुंदर कलर आहे हा.
बडबड जास्त होतीये का? प्लीज कमेंट करून सांगा. जर का तुम्ही कमेंट करून सांगितलं तर आता दीपाताईंच्या व्हिडिओमध्ये आपण तीन चार व्हिडिओ हे करणार आहेत, तर थोडंसं कसं आहे, आता आमचे तीन पिढ्या याच्यामध्ये आहेत, त्यामुळं आपल्याला बॅकवर्ड जो नॉलेज आहे, जे प्रोसेस वगैरेचा जो नॉलेज आहे, हे असं नाही की फक्त डिझाईन बघितली या रेटला खरेदी आली होती आणि ह्या रेटला विकलं, तसं नाही आहे. Now let's have a look at this trending item.
Contrast.
जसं मी तुम्हाला सांगितलं ना, हे बघा, सत्यनारायणचा माझा एकच उद्देश आहे, एकच ध्येय आहे, ट्रेंड सेटर बना, ट्रेंड फॉलोअर नाही, ट्रेंड सेटर म्हणा.
कारण की जेव्हापर्यंत तुम्ही तुमची साडी नेसली आणि जेव्हापर्यंत तुम्हाला पन्नास लोक विचारणार नाही, अरे साडी किती भारी दिसतीये, कुठून घेतली, कुठून घेतली, कुठून घेतली, तेव्हापर्यंत सत्यनारायणची माउथ पब्लिसिटी कशी होणार? हे तर यूट्यूब वगैरे इंस्टाग्राम वगैरे तर हे तर आत्ता आत्ता आलंय. आम्ही एकोणीसशे पंचावन्न पासून हे बिझनेस करतोय, तर त्या काळी तर हे सगळं काहीच नव्हतं. Mouth publicity was the only thing. म्हणून आज आम्ही तर तीन पिढ्यांपासून काम करतोय, पण आमचे कस्टमर पण जे आहेत ते मागच्या तीन तीन पिढ्यांपासून आमच्यासोबत जुडलेले आहेत. तर हा आयटम बघा, हा आयटमचा प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त सिक्स थाउजंड. ह्याच्यामध्ये दोन आयटम्स आहेत.
सिक्स थाउजंड.
येस, सिक्स थाउजंड आणि six thousand three hundred and fifty.
हे सगळे कॉन्ट्रास्टमध्येच आहेत का?
येस, हे व्हाईट कॉन्ट्रास्ट ॲक्च्युली आहे ना, मी तुम्हाला सांगू का ताई, आता हे जे लग्न सराई आहे ना, जे सायडर्स वगैरे आहेत ना, सायडर्स वगैरे तर ते ह्याची थीम पण बनवतायत.
छान दिसतोय हा.
अरे आपण म्हणजे एका एका फॅमिलीमध्ये आठ आठ नऊ नऊ ह्या Paithani जात आहेत की म्हणजे पूर्णपणे आपण ह्याची थीम बनवू, पूर्णपणे ह्याची थीम बनवू.
कलांजलि हो गई और दो आइटम आ गई ना मैंने। मुनिया दी ना मुनिया।
ह्याच्यात दोन्ही शेड आहेत, लाईट डार्क दोन्ही शेड.
येस येस येस, हे बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर look, let's have a look at this wonderful red colour. अच्छा, मला एक प्रश्न विचारायचा आहे दीपाताई, तर मला माहिती आहे दीपाताई तुमच्यासाठी भरपूर मेहनत घेतीये, सगळे काम करतीये, तर तुम्हाला मला फक्त एक प्रश्न विचारायचा आहे, तुम्हाला आता जे पुढचे व्हिडिओ जे मी बनवणार आहे ते असंच कलर टू कलर व्हिडिओ बनवू किंवा तुम्हाला पाहिजे की नाही मी ह्याच्यामध्ये दोन आयटम दाखवू मग दुसरा, मग दोन आयटम दाखवू मग दुसरा दाखवू, प्लीज let us know. नंतर आता हे समजून घ्या, हे फक्त आणि फक्त चार हजार चारशे वीस रुपयाला आहे.
चार हजार चारशे वीस.
येस, पण हे सुरत नव्हे, हे प्रीमियम फॅब्रिक आहे, एल टी फॅब्रिक आहे, बँगलोर. समजून घ्या, ह्याच्यामध्ये पण भरपूर व्हरायटीज आहे. मग एल टी आलं, मिष्टी आलं, एल टी सोबत मग आता ते थोडंसं सुरतचा एक फॅब्रिक टाकताय जेणेकरून अजून रेट कमी होतोय. मग टाना आलं, मग प्युअर टाना आलं, मग त्याच्यानंतर किती तानीचा माल आहे, सिंगल तानी आहे, डबल तानी आहे, तर त्याच्यावरती पण रेट्स भरपूर अवलंबून आहे. चार हजार चारशे वीस. आणि त्याच्यानंतर हे बघा, हे थोडं जे सहा हजार साडेसहा हजार वाला आयटम होतं त्याच्यामध्ये अजून कलर राहिले होते.
अच्छा, मग अशी दाखवले आपण.
येस, जे मगाशी दाखवले. काय मला एक सांगा ना, हे थोडं शामराव, हे थोडंसं साडी उघडून दाखव जरा. हे आयटम्स मी तुम्हाला आता उघडून हा एक पीस दाखवतोय, ह्याचं बघा जरा थोडंसं, अजून एक सिंगल घे जरा हातावरती, कशी वाटतीये, सिंगल घे, काय लुक येतोय याचा, प्रीमियमनेस बघा ना. हे बघा, कलर मला जे सिंगल दाखवायचं होतं ना, हे कलरची डीपनेस जे आहे, हे डेप्थ तुम्हाला हे समजून घ्या.
हम्म.
हीच जर का सेम डाय पण मी दुसऱ्या फॅब्रिक वरती जरी वापरतो, फॅब्रिक थोडं हलकं केलं आणि ही सेम डाय जरी वापरले ना तरी एवढा डीपनेस जो आहे तो डीपनेस बसणार नाही. शेवटी जो फॅब्रिक आहे त्याची कलर शोषण करण्याची कॅपॅसिटी कशी आहे ते पण खूप महत्वाचं आहे. तर हे तुम्ही बघा, अगदी म्हणजे अगदी प्युअरचा लुक. ताई काय म्हणताय तुम्ही?
सुंदर दिसते साडी, प्युअरचा लुक येतो एकदम.
एकदम प्युअरचा लुक येतोय. बॅक साईडची फिनिशिंग बघा, बॉर्डरची फिनिशिंग बघा, हे बघा, हे आयटम बघा, काय डीपनेस आहे, कलरची डीपनेस. अच्छा पदर बघा, फॅन्सी पदर आहे.
पदर.
आता कलर रेंज दाखवतो तुम्हाला. अच्छा प्रत्येक आयटम मध्ये एवढे कलर आहेत. Now you can order online as well.
अच्छा, ऑनलाईन करता येईल आपल्याला.
येस. अच्छा अजून एक गोष्ट सांगतो, चला तुम्हाला एक ऑफर देतो मी, सगळ्यांना एक ऑफर आहे. जो कोणी हा व्हिडिओ लाईक करणार, शेअर करणार आणि कमेंट सुद्धा करणार, लाईक शेअर आणि कमेंट, आणि इंस्टाग्राम वरती जावा, सत्यनारायण सिल्क्स आहे, त्याला फॉलो करा, तर त्यांना शिपिंग फ्री असणार आहे, फ्री शिपिंग.
फॉलो करा. अच्छा, शिपिंग फ्री देणार, Free shipping. हे सगळे कलर्स आहेत त्यातले,
बाप रे बाप रे, हे असं होईल कुठला दुकानदार पण बघणार तर हा ठीक आहे, हे सब भेज दो, कारण की सेट टू सेट माल आहे हा.
भरपूर आहे कलर खूप.
तुम्हाला जर का दहा लोक येऊन जर का विचारले, अरे तुझी साडी थोडी वेगळी आहे, तुझी साडी थोडी वेगळी आहे, तर तुम्हाला कसं फील येईल? तर तो फील तुम्हाला पाहिजे असेल तर त्यासाठी बिंदास ह्या सत्यनारायण क्लॉथ स्टोअर्स वाघोली ब्रांच. स्क्रीनवरती माझा पर्सनल नंबर दिलाय, फक्त मी असा पकडा, मी सतरा तारीख ते पंचवीस तारीख नसणार आहे.
अच्छा.
अं, माझा मोबाईल थोडासा मी एक, अं, ह्याच्यासाठी जातोय, ट्रेनिंगसाठी जातोय, तर त्यासाठी नसणार आहे.
हां,
एक मिनिट, कॉल देखलो जरा, बात कर ले. हे प्युअर सिल्क आहे हा.
Pure silk.
आता हे आयटम तुम्ही बघा, आता ह्याच्यामध्ये पण कलर रेंज बघा. आता हे मोर पोपट बॉर्डर प्युअर येवलाची डिझाईन्सची आपण आपण बनवून घेतली आहे. आपण म्हटलं हे आपल्या स्वतःच्या लूम्सवरती बनवून घेतले आहेत. साडेपंधरा साडेसोळा हजारच्या रेंजमध्ये बसेल. पण आता सध्या हे बघा साडेपंधरा साडेसोळा हजारमध्ये जो माल दाखवतो तोच भेटणार आहे. कारण की विषय काय आहे, आता सेम गोष्ट जर का मी आता परत बनवायला गेलो ना तर हे वीस हजाराच्या खाली बनणार नाही आयटम, वीस बावीस हजाराच्या खाली येणारा नाही आयटम. त्याचं कारण काय तुम्हाला माहिती आहे, प्युअर जी गोष्ट आहे, प्युअर सिल्क, प्युअर जरी किती वाढल्यात. आता कुठलं तरी न्यूज चॅनल होतं ते ते नाही का ब्रेकिंग न्यूज, महिलांसाठी मोठा धक्का, महिलांना मोठा धक्का लागणार आहे, लाख रुपयाची Paithani झाली आता दोन लाख, दुप्पट रेट वाढलेत.
हां, दोन लाख.
एवढा फरक नाही आलाय, लाख रुपयाचे दुप्पट नाही गेले, पण शंभर टक्के पंचवीस तीस चाळीस टक्केपर्यंत आयटम शंभर टक्के वाढले. तुम्हाला माहिती आहे का नाही I don't know, पण तो तुम्हाला हे सांगून ठेवतो, सत्यनारायण क्लॉथ स्टोअर्स चंदेरी, चंदेरी जे आहे चंदेरीसाठी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फेमस आहे.
हम्म.
ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये चंदेरी म्हणजे चंदेरी आपला जो महोत्सव झाला होता अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, आणि आता पण सांगतो अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ॲट वन एका दुकानामध्ये एवढ्या चंदेरी कुठं नाही भेटणार.
हां.
तर चंदेरीमध्ये एक किरकिटा लाइनिंगवाली जी आयटम आहे तो अक्षरशः आता आपण बंद करणार आहे.
हम्म.
आपल्याकडे एक आठ नऊ पीस आहेत आता, पण का, कारण की त्याची जे मेकिंग कॉस्ट आहे, मेकिंग कॉस्ट सध्याची सेलिंग कॉस्ट आहे दहा हजार नऊशे नऊशे मेकिंग कॉस्ट जवळपास साडेबारा तेरा हजार पर्यंत येते,
हम्म. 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 बरं.
एवढं रेट वाढलाय.
एवढा रेट वाढला.
आता हा पीस बघा, हे इंस्टाग्राम वरती हे आपलं हे केलंय, हा अपलोड केलंय, ह्याचं पूर्ण रील वगैरे शूट करून.
ओके. रील आहे.
आता हे बघा प्युअर सिल्क
हम्म, कलर सुंदर आहे.
दहा हजार पाचशे, उठाले दोन मिनिट.
ह्या सगळ्या प्युअर मधल्याच आहेत ना?
येस, हे प्युअर सिल्क आहे.
हम्म.
आता तुम्ही म्हणणार प्युअर सिल्कमध्ये अजून व्हरायटी नाही का?
हा पण मोती कलर छान.
प्युअर सिल्कमध्ये समजून घ्या, हे बघा हे जे आहे हे प्युअर सिल्क आहे, कांचीपुरम, कांजीवरम आणि अनकॉमन आयटम्ससाठी तर तुम्हाला यावंच लागणार आहे, त्याचा काय विषयच नाही.
पूर्ण स्टॉक आहे.
ते बांबूवाले पण दाखव ना Paithani. अच्छा, हे हे जे पण आयटम्स आहेत ना, हे व्यंकटगिरी आहे, हे टिश्यू आहे, आणि एक वरती व्ही I P chamber एक वेगळा आहे. त्या व्ही I P चेंबरमध्ये थोडं ब्रायडल वगैरे जो हेवी कलेक्शन आहे, अगदी दोन लाख, अडीच लाख, तीन लाख.
हेवी कलेक्शनसाठी.
आता हे बघा, हे आयटम तर तुफान तुफानाच्या हिशोबाने जातोय. आता फ्रँकली स्पीकिंग आहे ना, अजून एक सांगतो, ह्याच्यामध्ये ना कमी रेंजचा पण माल आलाय, पण कमी रेंजचा विषय काय झाला माहितीये का, ते कमी रेंज आहे ना तीन साडेतीन चार हजारची रेंज गेली आहे, आणि तीन साडेतीन हजारची रेंज असून सुद्धा त्या फॅब्रिकमध्ये ना असं केलं ना तर स्लिपेज येते.
गेली. हां.
आता हे बघा, हे फॅब्रिकमध्ये स्लिपेज आहे का?
हम्म, नाही.
नाही, कारण की हे हेवी डिनियरचा माल आहे.
हेवी. ओके.
हे डिनियर, हा डिनियर जाऊन दे, हे टेक्निकल शब्द झाला, पण हे तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये डिझाईन्स, कलर्स वगैरे भरपूर आहेत. मग याचे प्राइसिंग्स वगैरे जाणून घेण्यासाठी तुम्हाला कमेंट करा, तर हे करून घेईल. आणि येस, लाईक, शेअर, कमेंट आणि सत्यनारायण सिल्क्सला फॉलो, इंस्टाग्रामवरती फॉलो करणाऱ्याला फ्री शिपिंग असणार आहे.
फ्री शिपिंग असणार आहे.
आता हे कलर बघा काय गोड दिसतोय.
लाईट डार्क दोन्ही शेड आहे त्याच्यात ना.
येस, लाईट डार्क, हे बघा ना, अनकॉमन अनकॉमन टिश्यू Paithani,
हा पण सुंदर कलर. Tissue Paithani.
tissue Paithani. मग त्याच्यानंतर भरपूर एवढे आयटम आहेत ना ज्याचा हिशोब नाही. बाकी वो ग्रीन कलर की साडी दे सबसे ऊपर वाली. मग ह्याच्यामध्ये भरपूर एवढे ऑप्शन्स आहेत, एवढे ऑप्शन्स आहे. ही काठ बघा, एवढे ऑप्शन्स आहेत ना ज्याचा हिशोब नाहीये. आता तुम्हाला हे हे बघा, एक चटई बॉर्डरच आहे, पण आयटम बघा प्युअर सिल्कमध्ये मीनाकारी बुट्टी.
मीनाकारी.
बुट्टी पण छोटी आहे याची.
बारीक नाजूक मीनाकारी फ्लोरल बुट्टी आहे.
बारीक नाजूक.
काय मजा येते, काय तर पदर, कुठल्याही प्रकारची काळजी करायची गरज नाही. आता जे तुम्हाला मी कांजीवरम Paithani दाखवली होती त्याच्यामध्ये त्यावेळेस दोनच कलर दाखवले होते, तर हे पण कलर आहेत.
हम्म.
ऍक्च्युली त्या गादीवरती गिऱ्हाईक चालू होतं, त्यांना हे दाखवण्याचं काम चालू होतं, म्हणून तुम्हाला आता हे बघा ना काय लुक आहे ह्याचा.
हम्म. हम्म, हम्म,
पदर बघा, वंडरफुल वंडरफुल. त्याच्यानंतर हा आयटम बघा, हा आयटम मी तुम्हाला ना याचा ब्लाऊज पण दाखवतो. पंधराशे रुपये जोडी.
हम्म.
तुम्हाला गिफ्टिंगसाठी जर का पाहिजे असेल,
आरीवर्क. हम्म.
वर्क ज्याच्यावर जास्त असेल ना ब्लाऊज वर, तशी साडी घ्यायची.
हे काय आरीवर्क केलेले ना? हे आरीवर्क आहे ना?
येस येस
जेवढं जास्त वर्क असणार आहे.
ते त्यांना दाखव. त्याच्यानंतर हे आरीवर्क ब्लाऊज वगैरे मध्ये पण भरपूर आयटम्स भेटतील तुम्हाला.
हे पंधराशे जोडी ना?
नाही नाही, हा जो आहे हा खूप प्रीमियम आहे. हा चार हजार, साडेचार हजार, पाच हजार अशा रेंजमध्ये जातात, वेगळ्या वेगळ्या रेंजमध्ये जातात.
अच्छा, वेगवेगळ्या रेंजमध्ये ना.
लेबल लावून घ्या. हे जे आहे चार हजार नऊशे पन्नासच्या रेंजमध्ये जातात, कारण की तर ब्लाऊज बघा ना ते,
हम्म.
ती दुसरी साडी दाखव. हा पीस बघा,
हम्म. ह्याची काय रेंज आहे?
हे आहे चार हजार सहाशे तीस फक्त, फक्त फोर सिक्स थ्री झिरो बुट्टी. आणि हे बघा काय ब्लाऊज आहे. हे ना फक्त हा जो व्हिडिओ आहे ना फक्त तुम्ही तुमच्या लेडीज लेडीज ग्रुपमध्ये नाही, तुमच्या मिस्टरांना पण शेअर करा आणि त्यांना सांगा व्हॅलेंटाईन डेला तुम्हाला गिफ्ट पाहिजे, है ना, व्हॅलेंटाईन डेला गिफ्ट पाहिजे हे तुमच्या.
शेअर करा. गिफ्ट पाहिजे. व्हिडिओ पण
आणि गिफ्ट आहे ना, जी साडी पाहिजे ते नका पाठवू, त्यांना सांगा ह्यापैकी कुठलीही साडी गिफ्ट करा.
एक साडी.
कारण की कसं आहे, तुम्ही नेसल्यावरती तुम्ही त्यांचे व्हॅलेंटाईन आहे तर त्यांना पण आवडलं पाहिजे ना, बरोबर आहे का नाही?
हम्म.
तर त्यांच्या आवडीची साडी तुम्ही नेसा तर ते पण खूप खुश होतील. हे बघा, हे पूर्ण हे मीनाकारी बुट्टी आहे.
मीनाकारी.
आणि हे जे आहे ना, हे समजून घ्या, आता हे चार नऊशे पन्नासचं आहे आयटम, हे एल टी जो फॅब्रिक आहे, हा एल टीची जी चमक आहे ती चमक एकदम प्युअर सिल्क सारखी.
हम्म. हं, हं.
असंच आपलं आहे ना चटई बॉर्डरमध्ये काजल म्हणून एक आयटम होता, काय चोवीसशे पन्नास, आणि तेच एल टी फॅब्रिक आहे ना, बाकी आपण दोन हजार अठराशेच्या रेंजमध्ये पण विकायचो, पण कस्टमरला सगळे दाखवल्यानंतर ते चोवीसशे पन्नासचाच घ्यायचा.
हं. ओके.
एल टीचे फॅब्रिक एल टीचे, पण ते एल टीमध्ये जी बैठक होती ना, बनवण्याचा जो तरीका होता, समजून घ्या.
हं, हं, हं. हं.
आता कसं आहे, आपण कुठलीही गोष्ट बनवतो तर मीठ किती टाकतो, काय टाकतो, त्याच्यावरती पण अवलंबून आहे ना प्रमाणे.
प्रमाण, हां.
आता हा कलर बघा, अनकॉमन,
हं. हो, कलर वेगळाच आहे हा.
बरोबर आहे.
हं.
आता हे काम करतो, हे चटई बॉर्डर मध्ये भरपूर माल आहे, पण सगळे दाखवत नाही, काय अनकॉमन कलर वगैरे नाही.
अनकॉमन कलर.
हे बघा, अच्छा प्युअर कलांजली वगैरे पण भरपूर माल आहे.
हं.
त्याच्यानंतर हे बघा, तुम्हाला जसं सांगितलं ना, दीड दोन लाख ऐंशी नव्वद पन्नास हजार. साक्षी ते पण घे येलो कलरची. आता हे बघा, हे प्युअर येवला, हे अनकॉमन डिझाईन्स असे नाहीत की तुम्हाला हे तुम्हाला येवलामध्ये गेल्यावरती हे डिझाईन्स नाही भेटणार. ऑफकोर्स येवलामध्येच बनते, पण येवलामध्ये पण जे दुकानदार आहेत त्यांच्याकडे हे डिझाईन्स नाही भेटणार. This are our very own designs. तुम्ही हे बघू शकता, लाल रंग, इकडं मोर नाही, पोपट नाही, काहीच नाही, फक्त फ्लोरल डिझाईन आणि व्हेरी अनकॉमन पोझिशन डिझाईन्स आहे. तर हे बघा मनीष, और थोडं छोड. आता हे आयटम बघा टिश्यू मध्ये, छोड खोल और थोडं. आता हे आयटम बघा, काय डिझाईन आहे, काय डिझाईन आहे, ऑल ओव्हरची डिझाईन आहे.
हं. हा कलर पण खूप सुंदर आहे हा.
आता ते येलो कलरची बघा, त्याच्यामध्ये नस, येलो कलर मध्ये नस वगैरेचं काम जास्त आहे, ह्याच्यामध्ये अखंड आहे.
हं. हं.
तर नस जे असते, नस थोडी अवघड असते.
हं.
नस जर का तुम्हाला नस काय असतं हे जर का जाणून घेण्याचं असेल, त्यासाठी तुम्हाला सत्यनारायण क्लॉथ स्टोर्स व्हिजिट करायला लागेल. म्हणजे एवढं टेक्निकल टेक्निकल काय टर्म्स असतात. आता ह्याच्यामध्ये पण नसचा भरपूर वापर आहे. ही साडी दिसायला सिंपल असेल, ती साडी कॉम्प्लेक्स दिसेल, पण मेन म्हणजे कॉम्प्लेक्स, सगळ्यात कॉम्प्लेक्स साडी ही आहे, सगळ्यात जास्त कॉम्प्लेक्स.
हं. हं, हं.
तर तुम्हाला ॲक्च्युली अजून पण भरपूर आयटम दाखवायचे होते, काढून ठेवले होते, आणि ह्याच्या व्यतिरिक्त पण भरपूर माल गाळ्यामध्ये आहे.
हं.
हे Paithani सेक्शन नाही, हे फक्त प्युअर सिल्क सेक्शन आहे.
प्युअर सेक्शन.
इकडं पाच हजार ते दोन लाखच्या रेंजचे आपण साड्या ठेवतो. आता हे सगळे आयटम तुम्हाला दाखवायचे होते, पण व्हिडिओ खूप जास्त मोठा होईल, मग तुम्हाला इंटरेस्ट नाही येणार, म्हणून थोडासा हा व्हिडिओ आपण इकडेच थांबवणार आहे.
मोठा होईल, हां.
पण बेल आयकन प्रेस करून ठेवा, कारण की जामदनी स्पेशल जामदनी स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे आता आपण.
हं.
जामदनीमध्ये तुम्हाला माहिती आहे जे व्हरायटीज मी आता तुम्हाला दाखवणार आहे जामदनीमध्ये, एवढे आयटम्स एवढे आयटम्स दाखवणार आहेत ना की तुमचं मन खुश होणार आहे. कारण की कसं आहे, कुठलाही महिना असो, आपल्या आता पुण्यामध्ये असं झालंय की आता एकदा जानेवारी संपली तर तापमान वाढायला चालू होतो.
हं. वाढेल सर.
तर कॉटनच्या साड्या सगळ्यात बेस्ट असणार आहे, त्याच्यामध्ये जामदनीचा भरपूर माल बघायला भेटेल तुम्हाला. आणि कुठल्याही प्रकारचं कुठलाही तुम्हाला डाऊट असेल किंवा काय असेल, ताबडतोब रश करा सत्यनारायण क्लॉथ स्टोअर वाघोली ब्रांच. पूर्ण फुल फॅमिली स्टोअर आहे, चांगली पार्किंगची सुविधा आहे. आमचा पर्सनल नंबर पण दिला आहे, कुठलाही काही प्रॉब्लेम असेल you can get in touch with us any time.